राज्यात व देशात दलित लोकांवर व महिलांवर सातत्याने वाढत असलेल्या अन्याय अत्याचाराला रोखण्यात केंद्र व राज्य सरकार अपयशी ठरलेले आहे. या निषेधार्थ दलित महासंघाच्या वायदंडे गट वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर प्रांत कार्यालयावर विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली. यल्लामा चौक, गांधी चौक, कामेरी नाका, बस स्थानकामार्गे मोर्चा प्रांत कार्यालयावर धडकला. मागण्यांचे निवेदन निवासी नायब तहसीलदार करे यांनी स्वीकारले. मोर्चामध्ये राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, सदाभाऊ चांदणे, शशिकांत नांगरे, विजय तांदळे, नागनाथ घाटगे, योगेश वारे सर, सौ माधुरी मोरे, सुनंदा भालेराव, गोरख लोंढे, सागर लोंढे, प्रभाकर तांबिरे, दादासाहेब गायकवाड, गुलाब सय्यद, शिवा चव्हाण, सुरेश चव्हाण, पेत्रस गायकवाड, अजय वायदंडे, सुजित वारे, नारायण वायदंडे, प्रदीप लांडगे, जगदीश वारे, राजू चव्हाण, राजेश वायदंडे यांच्यासह महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.
जर या जिल्ह्यातला असून दे किंवा या महाराष्ट्रातला असून दे, दलित बांधवांच्या वरती किंवा आदिवासी बांधवांच्या वरती जर कोण डोळं जर वटरून बघत असेल तर ते डोळं काढण्याची ताकद या दलित महासंघाच्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. आणि ते डोळं काढल्याशिवाय सुद्धा आम्ही स्वस्थ बसणार नाही. इथं आता परवा सभा झाली, जन आक्रोश मोर्चा. आम्हाला काय कुठल्या समाजावर किंवा आपल्या कुठल्या धर्मावरती आपल्याला टीका करायची नाही, परंतु सरळ सरळ ती नेपाळी एक आहे सिंधुदुर्गचं, सरळ सरळ येऊन या ठिकाणी धमक्या देऊन गेलेले. सबंध जर या घटना थांबल्या नाहीत, अशा जर धमकीच्या जर घटना या ठिकाणी जर कोण करत असेल, या सत्तेच्या सत्तेचा माज ज्या लोकांना आलेला आहे ते जर असं जर धमकीची भाषा जर कोण करत असेल तर महाराष्ट्रामध्ये एकाही या सत्तेतील आमदाराला, खासदाराला किंवा मंत्र्याला रस्त्यावर फिरू देणार नाही आपण.
स्टार्ट.
दे देशात किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये दलित, आदिवासी किंवा अल्पसंख्याक लोकांच्यावरती होणाऱ्या अत्याचार अन्यायाविरोधात किंवा महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात दलित महासंघाच्या वतीनं आज आम्ही इस्लामपूर येथे प्रांत कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढून या सरकारचा निषेध नोंदवलेला आहे. या सगळ्या अत्याचाराच्या अत्याचाराच्या घटनेना रोखण्यात इथलं केंद्र किंवा राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे, याचा निषेध म्हणून आक्रोश मोर्चा आम्ही काढल्या काढण्यात आलेला आहे. केवळ या ठिकाणी सरकारनं बघ्याची भूमिका घेतलेली आहे. सरकारमधील काही आमदार, मंत्री किंवा खासदार हे सरळ सरळ अल्पसंख्याक किंवा दलित समाजाला धमकीची भाषा करत आहेत आणि या यांना पाठीशी घालण्याचं काम इथलं राज्य सरकार करत आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आगामी आगामी काळामध्ये हा जर अन्याय अत्याचार थांबला नाही तर येत्या काही काळामध्ये सरकारमध्ये सामील असणारे आमदार, खासदार किंवा मंत्र्यांच्या घरासमोर आम्ही शंखध्वनी करू, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो.